श्रीनगर कॉलनी, मुरमाडी, लाखनी येथे सामूहिक तुळशी विवाह कार्यक्रम पार पडला. आपली माणसं नाते प्रेमाचे या ग्रुपचे सर्व सदस्य यांनी एकमताने दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी श्रीनगर कॉलनी, मुरमाडी, लाखनी येथे सामूहिक तुळशी विवाहाचा कार्यक्रम उत्तम रीतीने आयोजित करून पार पाडला. यासाठी या ग्रुपचे ॲडमिन पद्माकर सावरकर, सदस्य माणिकराव शेंडे, अतुल, अभय नागपुरे, सुरभी फोटो स्टुडिओ, दीपक कोहाडे, ट्रॅक्टर विक्रेते विलास टिचकुले, विलास बुर्डे, भानुदास कंगाली, गंगाधर भुसारी, मोहतुरे कुंभारे, कवी सूर्यवंशी, राजू मदनकर, मेघराज पडोळे यांच्या सहकार्याने पार पडला. या ग्रुपच्या महिला मंडळींनी छान रांगोळी, आकर्षक सजावट केली आणि सुंदर सहकार्य केले.